नमस्कार मित्रांनो, आज काय व्हिडिओच काढला नव्हता सकाळपासून, पण आता काढाय घेतला. आज शनिवार असल्यामुळे काय जरा शांतच आहे. हाय गिरायक आतमध्ये, पण लय असं म्हणजे दमान चाललंय. आता संध्याकाळीच काय होते काय म्हणतात, आता सहा वाजल्या. निलेश य, आज कसं काय शांत आहे का? हा कार काय नको. आता वाघ तिथं बसलाय, दिसला का टेबलला? वाघ टेबलला बसलाय. आज चार पाच गिरायक जेवते ती चाललंय. इकडं भाकरी हळूहळू हळूहळू चालू. रवी बसलाय तिथं तिथं पाठीमागं बघा. बघा बघा, इकडं चाललंय सगळं किचन आहे इकडं. दोन दोन एक दोन शिजावले तिकडे दोन. बाकी काय म्हणता मित्रांनो, मग कसे वाटते व्हिडिओ माझी? तुम्ही म्हणता का रोज व्हिडिओ टाका, रोज व्हिडिओ टाका. आता रोज व्हिडिओ टाकतोय मी. बाकी काय म्हणता मग? वेटर बी आज लय निवांत आहेत, फ्रेश भांग बिंग पाडून हातपाय तोड धुवून आले ते आज. हो का वाघ आला काय का? वाघ टेबलवर बसला होता. आज कसं काय मग?
आज एकदम निवांत मस्त मध्ये खटाखट टकाटक मध्ये.
हा
आज नियोजन एकदम परफेक्ट झालं. काल लय धावपळ झाली. लय शनिवार गुरुवार असल्यावर थोडं बरं वाटतं, शांत वाटतं वातावरण. होय,
हा, पण काल लय तारांबळ झाली आमची, मटण बी पुरलं नाही दोन तास
संध्याकाळचं संपूर्ण जातं, शिल्लकच राहत नाही
शिल्लकच राहत नाही. त्यामुळं आज आम्ही बॅलन्समध्ये राहिलोय सर. आणि या सगळीजण म्हणजे क्वालिटी वगैरे चांगली म्हणतात.
संध्याकाळ. होय, की मग असा दिसतोय.
हा, आणि जे राहिल्यात ना, हो हो हो, जे राहिल्यात ना त्यांनी अवश्य भेट द्या आपल्या खरमेज हॉटेलला, कारण तुम्ही या जेवायला.
हा, या या या. ना ना आहेत भाजी बनवायला.
<laughs>
लावली का भाजी?
बाकी लावली की हा
ती शिजली का?
हा, थोडं राहिले, थोडं बघितलंय मी. तर हो का तिकडं दुसरं शिजाय बी घातलंय, तिकडं सूप तयार आहे. काढ की मागं. बघा हे बघा, बघा सूप तयार आहे मस्त मध्ये गरम गरम. इकडं रसा पण तयार आहे, काय अडचण नाही.
काय काय म्हण बनवायला?
आता म्हणला तर बघा.